रक्षाबंधनाला आम्ही 3000 रुपये दिले, आता भाऊबीजेसाठी देखील 3000 रुपये देणार अशी घोषणा अर्थमंत्री अजित पवार यांनी या ठिकाणी केली आहे. विधानसभा निवडणुकीची घोषणा ही कोणत्याही क्षणी होऊ शकते, त्यामुळे राज्यात आचारसंहिता लागण्याचे संकेत आहेत. परंतु राज्यात आचारसंहिता लागण्यापूर्वीच लाडक्या बहिणींचे 3000 रुपये देणार असं अर्थमंत्री अजित पवार यांनी बीड येथील सभेमध्ये त्या ठिकाणी म्हटलं आहे. लाडकी बहीण योजनेचा हप्ता कधी येणार यासाठी राज्यातील सर्व बहिणी त्या ठिकाणी वाट बघत असतानाच एक महत्त्वाची अपडेट या पार्श्वभूमीवर आल्याचं आपल्याला बघायला मिळालं आहे. या योजनेसंदर्भात विरोधकांकडून त्या ठिकाणी वेगवेगळ्या शंका त्या ठिकाणी उपस्थित केल्या जात आहेत आणि असं असतानाच राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री ही योजना कशा प्रकारे बंद पडणार नाही किंवा या योजनेची कशा प्रकारे हमी देता येईल याची दक्षता घेत असताना आपल्याला बघायला मिळालं आहे. यापूर्वी देखील devendrafadanvis यांनी मार्च 2025 पर्यंत या योजनेसाठी लागणारा निधी हा काढून ठेवल्याचं सांगितलं होतं. मात्र या योजनेसाठी एकूणच 50,000 कोटी रुपये दरवर्षी लागत असतानाच अर्थसंकल्पामध्ये मात्र त्या ठिकाणी केवळ 10,000 कोटी रुपयाची तरतूद केला असल्याचं आपल्याला या ठिकाणी समोर आलं आहे. राज्यातील महायुतीचं सरकार हे राज्यात पुन्हा यावं यासाठी सुरू केलेल्या योजनेने महाराष्ट्रातील राजकीय सामाजिक समीकरणं ही वेगानं किंवा झपाट्यानं बदलताना आपल्याला बघायला मिळालं आहे. आणि या निवडणुकीला सामोरं जाण्यापूर्वी जास्तीत जास्त महिलांना लाभ कशा प्रकारे मिळू शकेल याची देखील काळजी किंवा पूर्वतयारी सरकार आणि एकूणच प्रशासनाने केली आहे. आणि असं असतानाच राज्य सरकार अगदी विधानसभा निवडणुका तोंडावर आला असतानाच 3000 रुपये व्यतिरिक्त अजून काही सरकारला देता येऊ शकतं का किंवा दुसरे अजून 2 हप्ते एकत्रित देता येऊ शकतील का या संदर्भात वरिष्ठ पातळीवर हालचाली सुरू असल्याचं सांगितलं जात आहे. परंतु विधानसभेच्या निवडणुका लागण्यापूर्वीच किंवा राज्यामध्ये आचारसंहिता लागण्यापूर्वीच ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे 2 हप्ते मात्र 10 ऑक्टोबर पूर्वीच राज्यातील महिलांना मिळणार असल्याचं अजित पवार यांनी या ठिकाणी सांगितलं.